वारंवार होतोय पित्ताचा त्रास, त्यावर हे 6 उपाय आहेत खास. नमस्कार मंडळी, तुम्हाला सतत पित्त ॲसिडिटीचा त्रास होतोय, काय आहेत त्यामागची कारणे आणि कोणते आहेत घरगुती उपाय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये पुढे. पित्त होण्याची कारणे. नंबर 1, चुकीचा आहार. तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ, लाल मांस या प्रकारचे अन्नपदार्थ आपण खाल्ले असतील तर हमखास पित्त होऊन छातीमध्ये जळजळ होते. नंबर 2, अपेयपान. आयुर्वेदात अपेयपान वर्ज्य सांगितले आहे. चहा, कॉफी, अल्कोहोल, निकोटीनयुक्त पदार्थ म्हणजेच दारू, सिगारेट सतत सेवन केल्यास पित्त वाढू शकते. नंबर 3, ऊन सहन न होणे. जर आपण तीव्र उन्हात काम करत असाल आणि तुमच्या शरीराला ऊन सहन झाले नाही तर शरीरातील पित्त ॲसिडिटी वाढू लागते. नंबर 4, मानसिक ताणतणाव. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करून भावनिक ताणतणाव आला असेल तरीसुद्धा पित्तदोष उद्भवतो. तर ही आहेत पित्त ॲसिडिटी होण्याची काही कारणे. आता आपण पाहूया पित्ताचा त्रास कमी होण्यासाठी काही घरगुती उपाय. नंबर 1, अमृतफळ आवळा. चवीला तुरट असा आवळा कफ आणि पित्त प्रकोप कमी करणार आहे. त्यामधील व्हिटॅमिन सी अन्ननलिका पोट स्वच्छ ठेवते. पित्ताचा त्रास होत असेल तर कच्चा आवळा थोडे मीठ लावून खाऊ शकता. आवळ्याचे चूर्ण करून ते कोमट पाण्यातून घेऊ शकता. हा उपाय काही दिवस सकाळी केल्यास पित्तविकार कमी होतो. नंबर 2, मूग आणि तांदूळ. जर तुम्हाला पित्त झाल्याने भूक लागत नसेल किंवा जळजळ होत असल्याने काय खावं, कोणता आहार घ्यावा हे समजत नसेल तर मुगाचं साधं वरण आणि त्यावर भात तूप घालून काही दिवस घ्यावं, पित्तावरती आराम मिळतो. मूग पित्तशामक आहे. तसेच साधा मूग आणि तांदळाचा नीरडोसा देखील खाऊ शकता. तिखट मसालेदार पदार्थ खाणे शक्यतो टाळावं. नंबर 3, उष्ण आलं आणि रसदार लिंबू. आपल्या मनात येईल आलं उष्ण तिखट आहे, पण पूर्वीपासून आल्याचा पित्तशामक म्हणून वापर होत आला आहे. आल्यातील तिखट पाचक रसाने वाढलेले आम्लपित्त कमी होते. लिंबाचा रस, त्यातील व्हिटॅमिन सीमुळे पित्ताशय स्वस्थ राहते. जेवणात आलं घ्यावं. तसेच आल्याचा तुकडा किसून मीठ, लिंबाचा रस, किंचित साखर घालून हे सरबत चमच्याने थोडं थोडं पीत राहावं. ॲसिडिटीवरती आराम मिळतो. नंबर 4, कोकम. आमसूल किंवा कोकम काही घरात सहज उपलब्ध असते. त्यामध्ये देखील प्रचूर व्हिटॅमिन सी असते. कोकम सरबत किंवा आमसूल हे सेवन करून पित्तशमन होते. नंबर 5, थंड दूध. थंड दूध वाढलेली जळजळ कमी करते. थोडेसे थंड दूध किंचित साखर घालून प्यायल्यास पित्त कमी होते. छाती आणि पोटातील जळजळ थांबते. नंबर 6, पिकलेले केळी.
केळ्यातून शरीराला खूप जास्त पोटॅशियम मिळतं, त्यामुळे केळं खाल्ल्यास पोटातील आम्ल निर्मितीची प्रक्रिया मंदावते. तसेच शरीराला फायबर मिळते, जे पचनक्रिया वेगवान करण्यास मदत करते. मग जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल, पित्ताचा त्रास होत असेल तर नक्कीच एक पिकलेली केळी तुम्ही खायला हरकत नाही. तर मंडळी, हे होते पित्त होण्याची काही कारणे आणि त्यावरती अगदी सोपे आणि सहज करता येईल असे काही घरगुती उपाय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.